ग्रीनरी आहे. आणि हा बघा, ही आमची बोरण आहे.
ही बघ, ही टाकळ्याची भाजी.
आणि हे बघा आमचे काका,
काका. आता तेरी कापत आहे.
ते मोठी खुबी आहे, काढा होय. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr and Mrs Ambekar.
आणि मी सागर.
आणि आम्ही गावी आलो आहे, एक दिवसासाठी गावी आलो आहे. ते फेरफटका मारण्यासाठी आलो आम्ही. एक दिवस म्हटलं शनिवारी रात्री आलो, आज रविवारी परत रिटर्न जाणार आहोत आम्ही. तर
आता आम्ही 6ची गाडी आहे, 6ला निघू.
हां, बघा आम्ही काय काय करतोय. खूप आम्हाला खुब्यांना जायचं आहे, परत टाकल्याची भाजी आणायला, तेरी आणायला. ते तुम्हाला दाखवेन व्हिडिओ मी.
बघाच गावचा पावसाळा आणि पावसाळ्यातली धमाल, म्हणजे पावसाळ्यामध्ये रानभाज्या भेटतात त्या कशा काय आम्ही जमा करतो.
वातावरण आणि हां, आणि गावचं वातावरण कसं आहे ते.
मस्त वातावरण असतं, तर तुम्ही बघाच. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्व हिरो. हे बघा किती मस्त वातावरण आहे सकाळचं, मस्त ग्रीनरी आहे. आणि हा बघा, ही आमची बोरण आहे. हे पाणी जे आहे ते बोरण आहे, तिकडे ढोरं पाणी पितात. चाललो आम्ही बाहेर आता, बघूया काय भाजी वगैरे मिळते काय गावची. आणि हे बघा किती मस्त अशी ग्रीनरी आहे सर्व, भारी. हा बघा कातळ किती भारी वाटतंय, पूर्ण ग्रीन ग्रीन आणि मध्ये काळा काळा. कातळ म्हणजे दगडी ते. आणि आमचा शेत प्रतीक चाललाय पुढे, गावच्या भाज्या घ्यायला चाललंय, म्हणजे आपल्या तेरी, परत टाकला, बघूया आता काय काय भेटेल ते, खुब्या वगैरे. आणि हा बघा पावसाळ्यात निर्माण झालेला छोटासा ओढा, बघा मस्त असे हिरवळ, त्याच्यामध्ये असं पांढरा शुभ्र छोटासा ओढा. हा बघा किती भारी आहे. आणि पावसाळ्यामध्ये कोकण म्हणजे एकदम असं जन्नत. आणि हा बघा मस्त असं ग्रीनरी, जबरदस्त असा नजारा. आणि हे लोक बघा सर्व टाकळ्याची भाजी घ्यायला आले.
ही बघ, ही टाकळ्याची भाजी.
आणि हे बघा आमचे काका टाकळ्याची भाजी घेतली,
काका.
ही हा, ही पौष्टिक असते, चांगली पावसाळ्यामध्ये चांगले खा, तिरकुट लावून बनवायची असते.
आता घेऊन चाललाय मी मुंबईला.
मी मुंबईला बनवून येतो.
आणि मित्रांनो, आणि एवढ्या मस्त सुंदर अशा ठिकाणी, हिरवळ ठिकाणी आम्हाला बघा मस्त असं काय दिसलंय, जबरदस्त असं आहे. हे बघा, छोटीशी प्यारीशी नन्हीशी अशी क्यूट गोगलगाय, बघा किती जबरदस्त आहे. आणि हा बघा टाकळा कसा आहे. ह्या भाज्या अशा कोवळ्यात पूर्ण सर्वच घेऊन जाऊ शकतो आपण. बघा कसलं भारी वाटतंय. आणि काका कुठपर्यंत पोचले आणि प्रतीक आणि हे बघा इकडे शोधतायत, म्हणजे मंदिराच्या बाजूलाच. आणि ते बघा असं मस्त असा एवढा सुंदर हिरवा डोंगर आहे आणि त्याच्यामध्ये असे पांढरे शुभ्र ढग उतरलेत.
पांढरे शुभ्र.
मस्त जबरदस्त नजारा वाटतो, एकदम भारी. अजूनच सुंदर दिसतोय मंदिर ह्या ग्रीनरीमुळे. हा बघा पूर्ण डोंगर आहे मस्त हिरवा सारा आणि मध्ये बघा पट्टा गेला व्हाईट, ढग उतरलेत खाली डोंगरामध्ये. कसला जबरदस्त नजारा वाटतोय बघा, मस्त असा नजारा. वाव. आमची मंडळी बघा मग्न आहेत भाजीमध्ये. बघा किती भारी मस्त व्हाईट कलरचा पट्टा डोंगरामध्ये, म्हणजे ढग उतरले डोंगरामध्ये, जबरदस्त ना हो.
ताईला फोन करून भाज्या विचारतोय <laughs> कोणत्या भाज्या आहेत.
आणि हा बघा प्रतीक ताईला व्हिडिओ कॉल करतोय आणि विचारतोय कोणत्या भाज्या आहेत म्हणून. म्हणजे आता लहानपणी सर्व बघितलेल्या भाज्या आता काय विसरलोय ना, तर मग ते बघतो ही कुठली भाजी आहे, ती कुठली भाजी आहे. फक्त टाकळा तेवढा कन्फर्म माहीत आहे आणि बाकीचं <laughs> काय माहीत नाही. ते आम्ही आता फोन करून करून विचारतोय व्हिडिओ कॉल करून, ही कोणती आहे, ही कोणती आहे. आणि मिस्टर किती जमा केले तुम्ही पिशवी वगैरे?
हॅलो
हे बघा, मिस्टरांनी एवढी
हॅलो, हे व्हिडिओ कॉल करतो तू उचलली, भाजी कुठली आहे तुला माहिती आहे का?
टाकळ्याची भाजी एवढी जमा केली नाही. आणि इकडे तेरीची भाजी बघायला आलो तर हे विसरले वरती मंदिराच्या तिकडे पिशवी, आणि पिशवीमध्ये होती सुरी, तर सुरी कापावं लागेल तेरीची भाजी, त्याच्यासाठी आठवण आली तर बोलतात मंदिराच्या तिथे विसरलो.
आणि पिशवीमध्ये आमची सुरी आहे, आता घेऊन आणायला गेले, एकटेच गेले.
ते आता आणायला गेलेत ते, आणि इकडे थांबलोय आम्ही. आणि हा बघा छोटासा मित्र <laughs> हा बघा मित्र आमचा सोबत आला,
दुसरा पण येतोय.
दुसरा पण येतोय पळत पळत. आणि समोर मस्त असं वॉटरफॉल छोटंसं आहे भारी, पण आता इथून दिसणार नाही मला असं वाटतंय, तरी पण मी घ्यायचा प्रयत्न करते.
दिसणार नाही
किती असं मस्त हिरवळ. आणि हे बघा पूर्ण आंब्याची बाग आहे, मस्त कंपाऊंड आहे पूर्ण.
त्याच्यावर आपलं आपलं पण आहे शेत, त्या कंपाऊंडच्या वर आपलं शेत आहे.
हा, आणि ह्या कंपाऊंडच्या वरती तिकडे आहे ते आमचं पण शेत आहे तिकडे. किती मस्त असं हिरवळ, पूर्ण पावसाळ्यामध्ये जन्नत आहे कोकण म्हणजे.
आणि हे भाऊजी छत्री घेऊन आले आहेत, विसरले होते मागाशी मंदिराजवळ, पुन्हा आणायला गेले.
छत्री आणि सुरी
आणि इथे आम्हाला मिळाली आहे तेरीची भाजी, जी कापायची होती तेव्हा आठवले की भाऊजी सुरीवर विसरलेत, तर ते आणायला गेले. तर आता आपण तेरीची भाजी काढूयात. भाऊजी, हो भाऊजी, या तेरीची भाजी काढूयात आपण. हे बघा,
आणि हे बघ, आणि मित्रांनो हे बघा, अशी व्हाईट देठवाली असते ना ती तेरी घ्यायची असते, नाहीतर काळी देठवाली असते ती खकवते.
हे पाहू शकता इथे तेरीची भाजी. हा, ती घसाला खकवणारी असते.
ती पण घेतात, पण ते खवखवते जास्त
हा हे बघा ही.
आणि हे बघा, आणि हा खाडीत, आणि इथून आमचा खाडीत जाण्याचा रस्ता आहे. हा बघा, मगाशीच एक जण गेला खाडीत, तर त्याला आम्ही विचारले खेकडीसाठी, तर तो बोलला खेकडी मिळाली तर घेऊन येतो.
आणि हा बघा इथून आमचा खाडीत जाण्याचा रस्ता.
आणि हे बघा रणजित ताई आता तेरी कापत आहे. ते तसेवाले नको घेऊ, टिपके पडलेत ते.
प्रत्येकाचा माहिती ना बॉम्ब म्हणून वापर करतात. गोळी, बंदूकची गोळी असते बघ, प्रत्येकाचा तसा वापर करतात.
आणि हे बघा भाऊजी इकडे काय कलाकारी करतायत. काय आहे ते?
ह्याच्यात काहीतरी टाकतात आणि याचा गोळीसारखा वापर, आवाज येतो जोरात.
अच्छा, शिकारीसाठी वापरतात.
तशी आपण गोळी मारतो ना बंदूक, शिकारी नाही, घाबरवण्यासाठी, प्राणी पळवण्यासाठी.
हा म्हणजे माकडांसाठी वगैरे ते पळवण्यासाठी.
हा बरोबर.
माकडं, डुकरं,
हे इकडे सगळे बघा, हे सगळं इकडे आंब्याच्या बागा आहेत. तरी तिकडे राखणदार करणारे असतात आंब्याच्या सीझनमध्ये, त्यांचंच असेल कदाचित ते.
थोडे मोठे मोठेच घ्या.
भाऊजी बघा आतमधल्या साईडला आहेत का?
आणि बघ आमची रंजिता एक्सपर्ट, पटापट कशी भाजी कापत आहे.
जरा मोठी मोठीच घेते पाणी.
घे ना छोटे पण ते.
छोटे पण घेऊ काय? हे बोलतात छोटे नको घेऊ.
अरे पुढे मिळाली नाही मिळाली.
पिशवी घेऊन या. तिकडे कुठे गेलात?
आणि बघा मस्त अशी पावसाला सुरुवात झाली आहे. रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे, जोरात नाही पण पडतोय रिमझिम रिमझिम. आणि रंजिता बघा कुठे गेली आहे, किती मेहनत करते बघा भाजी काढण्यासाठी.
भाजी खायची आहे, भाजी. ते काय फुटलाय काय रे हा पाईप?
हा पाईप फुटला पाण्याचा.
धरणात आहे ते.
दाखव खाली दाखव.
आणि हे बघा दोघे जण जात आहेत पुढे. आणि वर बघा तिकडे डोंगरावर बघा, जसं पाऊस चालू झाला ढग कसे खाली उतरायला लागले डोंगरावर.
आम्हाला पण दाखव.
सुंदर असा नजारा आहे. जसं पाऊस चालू होते ढग कसे खाली उतरत आहेत डोंगरावर. मगाशी पाऊस नव्हता तर सर्व आपल्याला हिरवे डोंगर दिसत होते, आणि आता पुन्हा पाऊस चालू झालाय आणि ढग खाली उतरत आहेत परत.
हे बघा रस्त्याला पाणी. आणि आता आम्ही बुरांडीत आलोय. बुरांडीत बघा तिकडे ओढा बघा निर्माण झालाय तिकडे समोर. पाऊस चालूच आहे अजून. आणि हा बघा आमचा फ्रेंड आमच्या सोबतच आहे अजून. बघा, जबरदस्त असं आहे, भारी वाटतं एकदम. हा बघा पांढरा शुभ्र पाणी एकदम. बघा कुठून आतून आलाय कुठून.
वरच जायचं आपल्याला. तो दुसरा पाहिला
पाय घुसतोय ना आतमध्ये.
किती मेहनत करावी लागते बघा.
वाव भारी थंडगार पाणी आहे यार, मस्त.
गरम पाणी आहे.
बघ किती भारी ओढा.
शांत ओ असं शांतता झाली की बघा फक्त ओढ्याचा आवाज येतोय खळखळ. आणि हे बघा किती जबरदस्त आहे हो, भारी. आणि मिस्टर दाखवा काय घेतलायत,
उभे
खुबे घेताय ते बघा.
स्नेल
हे बघा,
भेटताय तिथे.
हो हे बघा इकडे मोठी खुबी आहे, काढा होय. खुब्या पण घेऊन जातोय आम्ही, मुंबईला घेऊन जाऊ आणि मस्त बनवू.
आणि मच्छर चावायला लागले.
पुरा ठेवा काय. आणि मच्छर पण चावायला लागले. आणि हा बघ किती भारी आहे, जबरदस्त आहे, किती भारी वाटते. आणि किती भारी आवाज येतोय बघा, शांतता आणि त्याचा आवाज किती भारी वाटते मनाला, एकदम भारी वाटते, एकदम जबरदस्त. आणि प्रतीक गेला तिकडे, लागेल प्रतीक काहीतरी. <laughs> जबरदस्त असा नजारा आहे. वाव. हेच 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 गावाला बघण्यासाठी आम्ही येतो मेन म्हणजे. आणि आता खुब्या काढतोय इथे, पाण्याच्या ठिकाणी खुब्या मिळतात, ते खुब्या जमा करतोय. आणि हे बघा खुब्या इकडा तर दगडी खाली लपलाय. आणि हे बघा एवढ्या चांगल्या निसर्गामध्ये मस्त अशी गुरं चरतायत, भारी. खूप सारी गुरं आहेत. ह्यांचं पावसाळ्यामध्ये काय टेन्शनच नसतं गुरांना, चाराच चारा भेटतो त्यांना. हे बघा अशा पाण्याच्या ठिकाणी असतात त्या खुब्या. अजून काय जास्त आल्या नाही, पण जेवढ्या आहे तेवढ्या घेऊन जातोय आम्ही. मस्त उकडवून तर टेस्टी लागते भाजी. हे बघा गुरं. प्रतीक तिकडे गेला शोधायला, हे इकडे आहेत.
तर फायनली आमचे भाजी वगैरे जमून झाली आहे. आणि ॲक्च्युली आता असं झालं आहे की आम्ही मगाशी तिकडून असं येत होतो तर मगाशी जे तुम्हाला छोटासा धबधबा दाखवला, तिथून येताना माझी चप्पल पाण्यामध्ये वाहून आली आहे आणि ती शोधण्यासाठी आता भावजी आणि रणजिताताई या इथून वर गेले आहेत. शोधण्याचा प्रयत्न केला परंतु मिळाली नाही. मग ते लोक त्या ओढ्यामधूनच वर वर चालत गेल्यात. बघूयात त्यांना चप्पल मिळते काय. चप्पल मिळणार तर नाही आहे, कारण पाण्याला खूप फोर्स आहे आणि त्या फोर्समधून चप्पल वाहत आली ते मे बी खाली गेली असेल या ओढ्यामधून इथूनच. बघूयात, ते लोक होप ठेवून होते की वर कुठेतरी अडकली असेल तर मिळेल.
हा, हे होप सोडतो.
आणि आमची तेरी वगैरे घेऊन झाली आहे, तेरी घेतली आहे, परत खुबे घेतलेत आणि टाकला घेतला, टाकल्याची भाजी.
टाकला घेतला. दुसरी काय भाजी आम्हाला भेटली नाही, अळंबी वगैरे, कारण की थोडा ठिपक्यांचा पाऊस लागतो आणि आम्हाला आता रानात जायला वेळ आहे,
दुसरी काय भाजी भेटली नाही. नाही पण ते सीझन आहे त्याचा, लोक बोललेत आलेत म्हणून, पण डोंगरामध्ये जावं लागेल आणि टाईम पण नाही आता, कारण आम्हाला निघायचं आहे संध्याकाळी लगेच.
पण ते आम्हाला वेळ नाही आहे. एका दिवसासाठी आलो, एका दिवसासाठी आलो.
आणि तिथे बघा पाण्यामध्ये गेलेलो, तिथे प्रतीकची चप्पल गेलेली, चप्पल गेली नाही, आता विदाऊट चप्पल तर जाणार आहे मुंबईला. <laughs> शोधायचा खूप प्रयत्न केला पण भेटली नाही.
सुपरमॅन आहे, सुपर.
घरी जातो आता. आणि तुम्हाला जरी आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.